मोठं IT hub महाराष्ट्रातलं किंवा भारतातलं सुद्धा Solapur म्हणून ओळखलं जाईल.
खरंच सोलापूरच्या इतिहासामध्ये कुठंतरी सुवर्ण अक्षराने नोंद करून ठेवावी असा हा क्षण होता.
जगामध्ये जेवढे पण सोलापूरकर आहेत, ते not only Pune, Mumbai, Bangalore, ज्यांची ज्यांची नाळ आज सोलापूरशी जोडलेली आहे, जे सणासाठी इथे येतात, त्यांच्यासाठी एक हक्काचा प्लॅटफॉर्म असणार.
माझ्या माहितीने हा पहिलाच कार्यक्रम असेल की जे ITचे गेट टुगेदर पहिल्यांदाच ऑर्गनाईज केला असेल.
IT park तर होणारच आहे आणि कमीत कमी 8,000 कोटी रुपयाची उलाढाल देखील होणार आहे.
That this first and unique platform has been provided to all IT professionals and IT businessmen.
प्रत्येकाला Solapur हे आपलंसं वाटतंय आणि ह्या माध्यमातून आपल्या सोलापूरसाठी काय करता येईल याच्यासाठी ही धोरणं इथं निश्चित केली गेली होती.
सोलापूरला मोठं होण्यात बघण्यात खूप आनंद होईल आणि पुढे घेऊन जाण्यात खूप आनंद होईल.
सीएम साहेबांनी जे सांगितलं की देशातील 3 नंबर ती सिटी असणार Solapur, त्यासाठी हा लोकांचं योगदान खूप मोठा होता.
आपल्या सोलापूरला इंडस्ट्री येईल आणि सोलापूरचे जे युवक आहेत, ते टॅलेंट आहेत, त्या टॅलेंट लोकांना काम मिळते.
Definitely, this will help to start our Solapur IT Park in Solapur.